इचलकरंजीतील एका अपार्टमेंटमध्ये वीज जोडणीसाठी 30 हजारांची लाच घेताना महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी सापळ्यात अडकले. आज दुपारी 12:30च्या सुमारास इचलकरंजीतील स्टेशन रोडवरील महावितरणच्या मुख्य कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं राठी यांना रंगेहात पकडलं. महावितरणच्या या कार्यालयातील भ्रष्ट कारभारामुळे वैतागलेल्या नागरिकांनी राठी यांना पकडल्याचं कळताच थेट फटाक्यांची माळ लावून या कारवाईचं स्वागत केलं. त्यामुळं महावितरणच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात किती खदखद आहे हे दिसून आलं. इचलकरंजीतील एका अपार्टमेंटमध्ये 16 वीज जोडण्या करायच्या होत्या. त्यासाठी ठेकेदारानं महावितरणकडं रीतसर मागणी केली होती. मात्र कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांनी प्रत्येक वीज जोडणीला 5,000 रुपयांप्रमाणे 90 हजाराची मागणी केली. तडजोडीअंती 30,000 रुपये देण्याचं निश्चित झालं. याबाबत त्या ठेकेदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडं तक्रार दाखल केली. त्यानंतर एसीबीच्या पथकानं सापळा रचला होता. आज दुपारी 12:30च्या दरम्यान आपल्या कार्यालयातच 30 हजारांची लाच घेताना कार्यकारी अभियंता प्रशांत राठी रंगेहात सापडला. उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाईची माहिती समजताच इचलकरंजीतील काही नागरिकांनी चक्क महावितरणच्या दारात फटाक्यांची आतषबाजी केली. राठी याच्यासह या कार्यालयाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात लोकांच्या मनात प्रचंड राग होता. दुसरीकडे कारवाईनंतर अस्वस्थ झालेल्या राठी यांचा रक्तदाब वाढल्यानं त्यांना IGM रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर राठी यांच्या सांगली रोडवरील आणि अमरावतीमधील घरातही पोलीस झडती घेत आहेत. विशेष म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आजवर इचलकरंजीतील महावितरण कार्यालयात 5 वेळा कारवाई करून 6 जणांना ताब्यात घेतलंय. त्यामध्ये बिलिंग विभागातील कर्मचारी रवींद्र बिरनाळे, उपकार्यकारी अभियंता रणजित पाटील, अतिरिक्त कार्यकारी अभियंता सुयोग पाटणकर, कनिष्ठ अभियंता अमोल कणसे, सरकारी ठेकेदार हारुण लाटकर, सहाय्यक अभियंता सुनील चव्हाण यांचा समावेश आहे. वारंवार कारवाई होऊनही महावितरणमधील भ्रष्ट कारभार थांबत नाहीये. त्यामुळे महावितरणच्या अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे.